विहिगाव येथे बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना वर्धापन दिन सोहळा व धम्म परिसंवाद संपन्न. नमस्कार, मी राम बिडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या बातम्या. अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती या तालुक्यातील विहिगाव येथे द्वितीय भगवान बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना वर्धापन दिन सोहळा व धम्म माणसासाठी की माणूस धम्मासाठी या विषयावर धम्म परिसंवाद दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून समता सैनिक दलाचे राष्ट्रीय संघटक प्रदीप गायकवाड, विश्व शांती बुद्ध विहाराचे अध्यक्ष धम्मप्रचारक सुनील सदाशिव, समता सैनिक दलाचे राष्ट्रीय महासचिव शेखर गायकवाड, प्राध्यापक संजय अभ्यंकर, विहिगाव सरपंच जयश्रीताई श्रीकांत पोटदुखे, सुजाता महिला मंडळाच्या अध्यक्ष शोभा दादाराव अभ्यंकर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्रदीप गायकवाड यांनी सांगितलं की माणूस धम्मासाठी नसून धम्म माणसासाठी आहे. प्रत्येक धर्मानुसार प्रत्येकाला आचरण करण्याची मुभा आहे आणि बुद्ध धम्मानुसार खऱ्या अर्थानं सुखी व्हावे असे वाटत असेल तर पंचशिलेचे पालन करणे महत्त्वाचे आहे. संविधानानुसार प्रत्येक आचरण व विचार स्वीकारण्याचे स्वातंत्र्य आहे. तेव्हा धम्म तत्त्वज्ञानाचे जीवनात आचरण आणल्यास जीवनात प्रगती होऊ शकते, असे मत प्रदीप गायकवाड यांनी वेळेला व्यक्त केले. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत माणसाच्या मनात 72,000च्या आसपास विचार उत्पन्न होतात. त्यात दुःखाचे तीन भाग पडतात: सामाजिक दुःख, व्यक्तिगत दुःख, नैसर्गिक दुःख. तेव्हा हिंसा कायेने, वाचेने, मनाने आणि कोणालाही दुःख देऊ नका. पंचशील, अष्टशील व 22 प्रतिज्ञेचे पालन करावे, असे मोलाचे मार्गदर्शन यावेळी त्यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक संजय अभ्यंकर यांनी केले, तर या कार्यक्रमाचे संयुक्तरित्या सूत्रसंचालन प्रतिभा अभ्यंकर, नलिनी खंडारे, अमरदीप अभ्यंकर यांनी केले, तर आभार शोभा दादाराव अभ्यंकर यांनी मानले. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण हे समता सैनिक दलाचे पदाधिकारी यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती हे होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक अस्मिता अभ्यंकर, डॉक्टर हरीश अभ्यंकर सह युवक मंडळ, सुजाता महिला मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम यावेळी घेतले. या कार्यक्रमात समता सैनिक दलाचे सिद्धार्थ सावळे, जितेश इंगळे, कुलदीप वानखेडे, विकास सरदार, आशाताई वानखेडे, नंदाताई आठवले, दिलीप अभ्यंकर यांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी विही गावातील श्रीकांत पोटदुखे, भगवान अभ्यंकर, अनिल खालोकर सह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मुख्य संपादक मनोज मिळेसह मी राम बीडकर, अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती.